शरद पवार हे अमित शहांना भेटणार अशी बातमी आली. इथेनॉल बंदी आणि कांद्याच्या प्रश्नावरून शरद पवार व अमित शहांची भेट होणार असं सांगण्यात येते. दुसरीकडे अजित पवार आणि अमित शहा यांची सुद्धा भेट होणार आहे. त्याचंही कारण इथेनॉल बंदी आणि कांदा असणार आहे. आता राज्यातले दोन मोठे नेते ज्यांच्या पक्षात फूट पडली आहे, ज्यांचा वाद निवडणूक आयोगाच्या कचेरीत आहे, असे नेते राज्याच्या संदर्भातल्या युती आणि आघाडीच्या अंतिम निर्णय घेणाऱ्या अमित शहांना भेटत असतील तर नेमक्या काय चर्चा होतील? खरंच हे दोन्ही नेते त्यांना भेटून कांदा आणि इथेनॉलबाबतच चर्चा करणार असतील का? आता शक्यता तर कमीच वाटते. कारण समजा जर शरद पवार अमित शहांना भेटले आणि त्यांच्या कानावर इथेनॉल आणि कांद्याचा विषय घातला तर अमित शहा नेमका काय निर्णय घेणार? कांद्यावरची निर्यात बंदी मागे घेतली, इथेनॉल बंदीचा निर्णय मागे घेतला तर साहजिकच क्रेडिट हे शरद पवारांना जाणार. अजित पवार यांना भेटून निर्णय घेतला तर क्रेडिट हे अजित पवारांना जाणार. आणि हे दोन्ही निर्णय मागे घेतले नाही तर भेटून तरी काय फायदा, दोघांचाही शब्द पाळला जात नाही, असंच चित्र निर्माण होणार. पण नेमके हे दोघे आज अमित शहांना का भेटतात? नावाला इथेनॉल आणि कांदा, पण मागे दुसरंच राजकारण घडतंय का? पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ज्ञानेश आणि तुम्ही बघताय DC Marathi. विशेष म्हणजे अपात्रतेची टाईमलाईन जवळ आली आहे आणि जरांगे पाटलांनी दिलेली टाईमलाईनसुद्धा जवळ आली आहे. तीन राज्याच्या निकालात भाजप वरचढ ठरली, अशा टायमिंगला भेट होत असेल तर संशय हा येणारच. असो, तर पहिल्यांदा जुळून का घेऊ शकतात याची कारणं पाहूयात आणि त्यानंतर जुळून घेण्याची शक्यता का वाटत नाही ते सुद्धा पाहूयात आणि दोन्ही कारणं पाहून अंतिम निर्णय, अंतिम निष्कर्ष काय लागतो हे सुद्धा तपासून घेऊयात. तर सुरुवात करूया ती म्हणजे शरद पवार ही जुळून घेतील का यापासून. याचं पहिलं कारण येतं ते म्हणजे तीन राज्यांचा लागलेला निकाल. तीन राज्यामध्ये भाजपचं सरकार आलं ते देखील मोठ्या मताधिक्याने. मात्र इतक्यावरतीच भाजप हायकमांड थांबलं नाही, तर दीर्घकालीन राजकारणाच्या दृष्टिकोनातून भाजप हायकमांडने शिवराजसिंग चौहान, वसुंधरा राजे आणि रमण सिंग या नेत्यांचे वर्चस्व देखील संपुष्टात आणलं. यातून निघणारा बोध म्हणजे भाजपचा हायकमांड आता लाँग टर्म राजकारणाच्या दिशेने पावलं टाकायला लागलेले. तीन राज्याच्या निकालामध्ये कुठेतरी भाजप बॅकफुटवर फेकली गेली असती तर शरद पवार आपल्या मतावर ठाम राहिले असते. पण लाँग टर्ममध्ये भाजप येते आणि पुढच्या 10 ते 20 वर्षाच्या राजकारणात भाजप सत्ताधारी पक्ष असेल याची जाणीव शरद पवारांना झाली असेल तर शरद पवार हे आपल्या पक्षात असणाऱ्या सुप्रिया सुळेंच्या राजकारणाची सेटलमेंट करण्याच्या दिशेने पावले टाकताना दिसू शकतात. अर्थात काय तर तीन राज्यांच्या निकालावर शरद पवारांनी भाजप कायम राहील असा निष्कर्ष काढला असेल तर पवार ही भूमिका बदलू शकतात. शरद पवार जुळून घेतील असं म्हणता येण्याचं दुसरं कारण म्हणजे अजित पवारांचं भाजपला जड जाणारं प्रकरण. नवाब मलिक
मलिक प्रकरणात फडणवीस यांनी जाहीरपणे पत्र लिहिलं. अजित पवारांच्या मनमानी कारभाराला फडणवीस यांनी जाहीरपणे नाराजी व्यक्त केलेली या म्हणून पत्राकडे पाहिले जातं.
सध्याच्या राजकारणात अजित पवार आणि भाजप विशेषतः फडणवीसांना 3 वेळा शह दिल्याचं दिसतंय. पहिल्यांदा त्यांनी फडणवीस गटाच्या नेत्यांच्या साखर कारखान्यांच्या कर्ज प्रकरणात आडकाठी आणली होती, त्यानंतर मलिकांच्या प्रकरणात मनमानी केली होती आणि आता 2 दिवसापूर्वी आपण कसं हट्टाला पेटून अर्थमंत्रीपद खेचून घेतलं हे फडणवीसांना स्वतःकडे कसं ठेवायचं होतं हे अगदी रंगवून सांगितलं. मराठा आंदोलनातील अलिप्तता, ते परस्पर कोणत्या जागा लढणार हे जाहीर करून टाकणं असेल, अशा अनेक गोष्टी भाजपला न पटणाऱ्या. शिंदे गटाकडून सुद्धा लोकसभेच्या जागाबाबत दावे केले जातात, पण स्वतः शिंदे कधीही सुद्धा आम्ही याच जागा लढवणार म्हणून घोषणा करत नाही. या उलट अजित पवारांनी आपल्या बाजूने मतदारसंघ देखील घोषित करून टाकले. ही गोष्ट भाजपच्या शिस्तपालनात बसणारी नाही. अगदी शेवटचं सांगायचं तर अजित पवारांना कंट्रोल करणं भाजपला देखील अशक्य होत आहे आणि याच कारणामुळे आजही शरद पवारांची गरज ही भाजप हायकमांडला जाणवते. या गरजेतच शरद पवारांची बार्गेनिंग पॉवरसुद्धा कमी न होता ती वाढताना दिसते. अर्थात केंद्रामध्ये पुरेसा वाटा मिळत असेल आणि पुन्हा पक्ष ताब्यात येत असेल तर शरद पवार निर्णय हा बदलू शकतात असं म्हणायचं कारण. तिसरं कारण असेल बारामती लोकसभा आणि कमबॅक करण्याची नसलेली शक्यता. अजित पवारांच्या बंडानंतर शरद पवारांनी थेट प्रीतीसंगम गाठला. त्यानंतर थोडी विश्रांती घेऊन पवारांनी थेट लोकांमध्ये जायला सुरुवात केली. ठिकठिकाणी पक्षाच्या सभा देखील झाल्या. उरलेल्या लोकांना घेऊन पवारांनी छगन भुजबळ, हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे अशा नेत्यांविरोधात फिल्डिंग लावायला सुरुवात केली. पण आता या गोष्टी थांबलेल्या. विशेषतः हे ट्रॅक्शन जरांगे पाटलांच्या सभांनी घेतलं. जरांगे पाटील आणि मराठा आरक्षणाचा विषय मोठा झाला आणि यामध्ये पवारांच्या सहानुभूतीचा विषय मागे पडला. शरद पवारांना वाऱ्याची दिशा जशी कळते तशीच ती लोकांच्या मताची देखील कळते. पवारांनी ज्या काळात 650 आमदार केले होते त्या काळात पवारांची सभा गाजवण्याची शैली पवारांच्या वयामुळे लाँग टर्ममध्ये त्यांच्याबरोबर येणाऱ्या लोकांची, नेत्यांची गर्दी हा वेगळा विषय होता. आता मात्र असं होईल असं सांगता येत नाही किंवा या गोष्टीवर मर्यादासुद्धा. अर्थातच निवडणुकीत पवारांना सहानुभूतीचा फॅक्टर चालवता आला नाही तर अजित पवार गट हा शरद पवार गटापेक्षा मोठा होईलच, पण लोकांकडून अजित पवारांच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब होईल. हीच गोष्ट जर टाळायचं असेल तर वेळेतच सेटलमेंट करण्याची मनाची तयारी शरद पवारांनी केलेली असेल. दुसरी गोष्ट आहे ती बारामतीच्या लोकसभेची. 2009, 2014 आणि 19 अशा तिन्ही टर्ममध्ये शरद पवारांनी सुप्रिया सुळे विरोधात पर्याय न मिळू देणे हा शरद पवारांच्या राजकारणाचाच एक भाग राहिलेला आहे. आणि आतापर्यंत जे सांगितलं यासाठी शरद पवार आणि अमित शहा यांची भेट होणार असेल आणि असं होणार असेल तर असे म्हणता येत नाही. या उलटसुद्धा काही शक्यता आहे, ते आता आपण बघूया. शरद पवार अजूनही भाजपसोबत तडजोड करणार नाही असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे अजित पवारांनी घेतलेली आक्रमक भूमिका.
मागच्या 15 दिवसापूर्वी अजित पवारांनी पुन्हा एकदा शरद पवारांवर तोफ डागायला सुरुवात केली. पुन्हा एकदा शरद पवारांच्या भूमिकेबाबत दावे करत संशय वाढवण्याचे काम केले. बंडाच्या पहिल्या टप्प्यात शरद पवारांना घेण्याची रणनीती अजित पवार गटाने आखली खरे, पण त्यानंतर सगळेच नेते मोठ्या पवारांवर टीका करणे टाळायला लागले. त्यानंतर पुन्हा टीका सुरू झाल्या. यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे जोपर्यंत अजित पवार गट शरद पवारांवर विखारी टीका करणार नाही तोपर्यंत फूट खरी आहे हे लोकांना पटणारच नाही. पण यासोबत शरद पवारांची विश्वासार्हता सुद्धा घालवण्याचे काम अजित पवार करतायत हे देखील विसरून चालणार नाही. अर्थात या वाढलेल्या टीका पाहता गिळून घेण्याच्या सगळ्या शक्यता अजित पवारांकडूनच संपुष्टात आणल्यात असं सांगण्यात येतंय. शिवाय इतकं मोठं बंड आणि प्रफुल्ल पटेल सारख्या नेत्याची देखील मिळालेली साथ अजित पवार पुन्हा पवारांना सोबत घेऊन का गमावतील? थोडक्यात राजकारणात मध्यवर्ती भूमिकेत यायचं असेल तर शरद पवार सोबत नकोतच अशी भूमिका अजित पवारांची असू शकते. शरद पवार अजूनही भाजपासोबत जाणार नाहीत असं म्हणायचं दुसरं कारण म्हणजे पवारांच्या राजकारणाची पद्धत. शरद पवार प्रत्यक्ष निर्णय घेण्यापेक्षा त्या निर्णय प्रक्रियेची चर्चा करून दबाव निर्माण करताना दिसतात. निवडणुका 4 महिन्यांवर आलेल्या असताना, विशेषतः 3 राज्याच्या पराभवानंतर काँग्रेस अगदी बॅकफूटवर फेकली गेलेली असताना पवारांकडे असणारं राजकारण करून अधिकाधिक जागा पदरात पाडून घेण्याचं इंडिया आघाडीसोबत लढत पवारांनी अधिकाधिक जागा लढवण्यासाठी घेतल्या आणि यातल्या जागांवरती विजय मिळवला तर अजित पवारांपेक्षा शरद पवारांची किंमत वाढू शकते. मात्र हे करण्यासाठी काँग्रेससह ठाकरे गटावर दबाव निर्माण करण्याची रणनीती पवारांना आखावी लागू शकते. यासाठी भाजपसोबतच्या चर्चेची दारं खुली करून शरद पवार आपलं मूल्य अबाधित राखताना दिसू शकतात. अर्थात ही शक्यता सर्वात योग्य अशीच वाटते, कारण भाजपसोबत जाण्याची भूमिका निवडणुकीच्या तोंडावर घेण्यापेक्षा निकालानंतर हाती असणाऱ्या जागांवर शरद पवार अधिक चांगले डावपेच खेळू शकतात. पण हे कधी जर का भाजप काठावर असेल आणि शरद पवारांचा डावपेच आखण्या इतपत जागा मिळवण्याची हमी असेल तरच, नाहीतर जे काही आहे तो निर्णय पवारांना निवडणुकीच्या पूर्वीच घेऊ शकतील असो. मात्र कितीही असलं तरी कांदा आणि इथेनॉलची संभाव्य चर्चा ही मर्यादितच ठरणार नाही हे मात्र नक्की. या दोघांच्या भेटीमध्ये काहीतरी राजकीय चर्चा होणार हे देखील तितकंच खरं आहे. तुम्हाला काय वाटतं, शरद पवार, अमित शाह आणि यांच्या भेटीमागे नेमक्या काय चर्चा होतील? शरद पवार भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेऊ शकतील का? तुमची मतं आणि प्रक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी DC Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.